रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण या यूट्यूबच्या माध्यमातून जे मी या ठिकाणी ग्रंथ तयार केलेला आहे, ज्याला आपण ब्रह्मज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे, या ब्रह्मज्ञानाचे आपण या पाठीमागे गणेश वंदना, सरस्वती वंदना, तसेच या ठिकाणी पहिला अध्याय सनातनी ब्रह्मांड ज्ञान, ज्या ब्रह्मांड ज्ञानामध्ये पूर्ण ब्रह्मांडाचं कशी उत्पत्ती झाली, कशा प्रकारे हे सजीव निर्माण झाले, सृष्टीची रचना कशी झाली व या सृष्टीची रचना असणारी आपल्या त्रिदेवांनी मग ब्रह्म विष्णू महेशाने मिळून कशा प्रकारे केली याचे ज्ञान आपण या ठिकाणी बघितले. आता आपला दुसरा जो अध्याय आहे, दुसरा अध्याय आहे तो आहे हिंदू धर्मज्ञान. आणि या अध्यायामध्ये आपण आपल्या धर्माविषयी, हिंदू धर्माविषयीची माहिती या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला आपण या ठिकाणी हिंदू धर्मज्ञानाला या ठिकाणी सुरुवात करूया. ओम तत्व परब्रह्म स्वरूप असून ज्यात सर्वात सुरुवातीला हे ब्रह्मांड असून नंतर आकाशगंगा, नंतर ग्रह तारे व नंतर पृथ्वीप्रमाणे स्थित इतरही ग्रहरूपी लहान मोठे घटक या ब्रह्मांडामध्ये असून या सर्वात मध्यस्थानी स्थित सूर्य आहे. सूर्य सर्वांना ऊर्जा रूपाने चेतना प्रदान करण्याचे कार्य करतो. याप्रमाणे सूर्य प्रथम स्थानी असून ज्याच्याशिवाय काहीही चालू शकत नाही. याप्रमाणेच्या पृथ्वीवर सर्वांचे मूळ असे सर्व धर्माची चेतनारूपी, सर्वांना चेतनारूपी ज्ञान प्रदान करणारा असा सनातनी हिंदू धर्म आहे. हिंदू धर्मात प्रथम स्थानी ईश्वर असून नंतर त्रिदेव, नंतर पूर्ण मिळून असे 33 कोटी देवी देवता, ज्याप्रमाणेच्या पृथ्वीवर अनेक खंड व अनेक देश असून विविध धर्म व संस्कृती आहेत. पृथ्वीवर अनेक देश, या देशांतील एक देश हा भारत देश ज्याप्रमाणे असून याप्रमाणे अनेक धर्म व विविध राज्यांतील निरनिराळ्या संस्कृतीने परिपूर्ण असा हा भारत देश आहे. हा भारत मूळ सनातनी हिंदू धर्माचा पाया आहे. या भारतात व या जगात अनेक अनेक धर्म असून ज्यांचा मूळ पिता हा सनातनी धर्म असून सनातनी हिंदू धर्मातूनच नंतर प्रत्येक धर्म निर्माण झालेले आहेत. आता हिंदू धर्माचा जर विचार केला तर प्रथम स्थानी ब्रह्म असून नंतर त्रिदेव ब्रह्म विष्णू महेश रूपाने प्रथम स्थानातील ब्रह्मदेव असून या ब्रह्मदेवांनीच या ब्रह्मांडाची व पृथ्वीची व अनेक ग्रहांची निर्मिती केलेली आहे. म्हणून ब्रह्मदेव प्रथम स्थानी असून सनातन सर्वांचे मूळ व जनक ब्रह्मदेव आहेत. ब्रह्मदेवांनीच या ब्रह्मांडाची रचना केली, तसेच पृथ्वीची रचना करून सर्वांना सांभाळण्यासाठी व सर्वांचे पालन करण्यासाठी, निर्मिती करण्यासाठी अनेक अशा देवी देवतांची निर्मिती करून गरजेनुसार सर्व निर्माण केलेले आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने सर्व निर्माण करण्यामध्ये प्रथम सप्त ऋषी असून ज्यामध्ये कश्यप ऋषी, आत्री ऋषी, भारद्वाज ऋषी, विश्वामित्र ऋषी, गौतम ऋषी, जमदाग्नी ऋषी व वशिष्ठ ऋषी अशा प्रकारचे 7 ऋषी असून या सर्वांनी मिळून या ब्रह्मांडाची व पृथ्वीची रचना करून या पृथ्वीवर जीवसृष्टीची निर्मिती केली. या जीवसृष्टीला चालवण्यासाठी पृथ्वीरूपी ग्रह बनून ज्यामध्ये 84 लक्ष प्रकारच्या चेतना रूपाने स्थित योनींची निर्मिती करून त्याला जीवरूपी प्राण प्रदान करून या पृथ्वीवर त्यांची स्थापना केली.
व या पृथ्वी रूपाला जीवरूपाने तयार करून सर्वांची रचना केली, ज्यामध्ये जलचर, झाडे, वनस्पती, कीटक, पक्षी, प्राणी, देवता, दानव व मानव असून या सर्वांना निर्माण करून आपापल्या गरजेनुसार स्थान व आकार प्रदान करून सर्वांना आत्मारूपाने प्राण देऊन स्थिर केलेले आहे. अशा प्रकारे या ब्रह्मांडाची, पृथ्वीची व मानव रूपी देहाची निर्मिती असून या ब्रह्मांडात पृथ्वीवरील सर्व मानव जातीचे स्थान, उगम व सुरुवात झालेली आहे. या ब्रह्मदेवांनीच्या पृथ्वी तलावर सर्वप्रथम सनातन धर्माची खरी सुरुवात करून हिंदू धर्माचा व सर्वांचा प्रारंभ केलेला आहे. अशा सनातन धर्माचे ज्ञान हे सर्व मानवांना होण्यासाठी त्यावेळेच्या असणाऱ्या काळानुरूप स्थितीनुसार या ज्ञानाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सप्तऋषींमार्फत अध्यात्मरूपी दैवरूपी ज्ञान देऊन सृष्टीवर मानवजातीच्या व सर्व प्राणीमात्रांच्या पालनपोषणासाठी हे ज्ञान पुढे निरंतर टिकून राहावे म्हणून सनातन धर्माची व या धर्मातील मुख्य ज्ञानाचे भंडार असणाऱ्या चार वेदांची निर्मिती केली. यामध्ये प्रामुख्याने ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद असे चार मुख्य वेद असून हे चार वेद हिंदू सनातनी धर्माचे मुख्य आहेत. या वेदांमध्ये एवढे ईश्वरी ज्ञान आहे की हे चालू असणारे कलियुग संपेपर्यंत पण या वेदांचा अंत नाही व या वेदाचे पूर्ण ज्ञान होणे या पृथ्वी तलावावरती ब्रह्मांड रूपी त्रिदेव ईश्वर सोडता कोणालाही शक्य नाही. वेद म्हणजे ज्ञानाचे अथांग सागर रूपी ज्ञान असून ज्या चारही युगामध्ये पूर्ण समावेशक व गरजेनुसार पूरक असे अथांग ज्ञान आहे. या चार युगांचा जर विचार केला तर युग म्हणजे काळ व काळ म्हणजे वेळ असून युग म्हणजे या पृथ्वीचा काळ आहे. आतापर्यंत काळानुरूप सतयुगाच्या प्रारंभी या पृथ्वीची निर्मिती झालेली असून आपल्या पृथ्वी समान सम अशा सात पृथ्वी या ब्रह्मांडामध्ये आहेत. या विश्वामध्ये सात ब्रह्मांड, सात सूर्य, या सात ब्रह्मांडाचा मालक तो विश्वविधाता, विश्वरचेता परमेश्वर आहे व तोच ब्रह्म आहे. आतापर्यंत या सात ब्रह्मांडाचा अंत 27 वेळा झालेला असून आपण 28व्या कालचक्रात असून यामधील एका पृथ्वीवर आपले अस्तित्व असून मानवरूपी योनीमध्ये आपला जन्म कलियुगामध्ये झालेला आहे. युगांचे वर्णन सनातनी धर्मानुसार चार प्रकारचे असून ज्यामध्ये सुरुवातीला सतयुग, नंतर त्रेतायुग, नंतर द्वापरयुग व नंतर शेवटी कलियुग असे काळानुरूप बदलानुसार ठरते. अशा प्रकारे 27 वेळेच्या ब्रह्मांडामध्ये व पृथ्वीमध्ये अंत झालेला असून विश्वनिर्मात्याने मानव कल्याणासाठी सतयुगामध्ये सप्त ऋषींना निर्माण करून पृथ्वीरूपी ग्रहाची व सर्व जीवांची निर्मिती करून सनातनी धर्माची स्थापना करून हे 28वे युग सुरू आहे. प्रथम सतयुगाचा अभ्यास करायचा म्हटले तर सतयुगामध्ये सात ऋषीपासून या पृथ्वी तलावावर प्राणी मात्रा, कीटक, सूक्ष्मजीव यांची उत्पत्ती पंचमहाभूतांच्या संयोगाने मिळून पाणी या तत्वापासून झालेली सुरुवात आहे.
पाणी म्हणजे जीवन व जीवन म्हणजेच पाणी व पाण्याशिवाय नाहीत प्राणी. म्हणजे काय तर पाण्यापासून प्राणी जीव तयार झालेले असून विज्ञान भाषेत ते विज्ञान आहे. विज्ञान म्हणजे विज्ञान हे अध्यात्माचे पुत्रस्थानी असून आध्यात्मिक ज्ञानापुढे विज्ञान हे अज्ञान आहे. आध्यात्मिक ज्ञान हे ज्ञानाचे अथांग भांडार असून विज्ञानाची उत्पत्ती अध्यात्मातून म्हणजेच वेदांतून झालेली आहे व ज्या ज्ञानाच्या असल्यामुळेच हे जग जगत आहे. वेदांतील ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान असून ज्या ज्ञानाशिवाय पूर्णच अपूर्ण आहे. विज्ञानात कथून ठेवल्याप्रमाणे विश्वाची निर्मिती एका दाबल्या गेलेल्या अणुपासून झाली व कालांतराने त्याचा स्फोटरूपी संयोग होऊन पृथ्वीची निर्मिती झाली व नंतर कालांतराने या पृथ्वीवर पाण्यापासून प्राणी व सर्वांची निर्मिती झाली व सृष्टी तयार झाली, असे अज्ञानरूपी विज्ञान ज्ञान आहे. मग हे जरी खरे मानले तरी तो अणुकण म्हणजे कोण, तो अणु म्हणजे काय याचा विचार व उत्तर विज्ञान देऊ शकत नाही. याचे उत्तर फक्त आध्यात्मिक ज्ञानच देऊ शकते. म्हणून विज्ञान हे अध्यात्मापेक्षा श्रेष्ठ नसून जेथे विज्ञान संपते व चालू होते त्याचे मूळ अध्यात्म आहे. ज्यावेळेस सप्तऋषींनी मिळून वेदांची रचना केली होती त्यावेळेसच त्या वेदांमध्ये जे विज्ञानरूपी प्राणी मात्रांच्या कल्याणासाठी भौगोलिक वैदिक औषधीय ज्ञान आहे ते म्हणजे आजचे विज्ञानरूपी सूक्ष्म अशा प्रकारचे ज्ञान आहे. त्यामुळे विज्ञान कितीही पुढे गेले तरी ते आध्यात्मिक ज्ञानाच्या पुढे जाऊ शकत नाही. पुरातन ज्ञान हे चालू विज्ञानापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे व विज्ञानाची उत्पत्तीच आध्यात्मिक ज्ञानातून आहे. वेद म्हणजे ज्ञानरूपी भंडार व सर्वांचे मूळ असून या वेदांची रचना सप्तऋषींनी करून त्या वेदाचे महत्व व उपयोग हा प्राणीमात्रांच्या विशेष करून मानव प्रजातीस कळावा व मानवाचे कल्याण व्हावे हा उद्देश धरूनच सप्तऋषींनी वेदांची रचना सतयुगाच्या सुरुवातीसच करून ठेवलेली आहे. वेदांच्या अभ्यासाने व त्यात असणाऱ्या परमेश्वर रूपी विश्वनिर्मात्याने ईश्वररूपी ज्ञानाच्या भंडारातील वेदांच्या ज्ञानावरच आज तागायत आपण जगत आहोत. आपली पृथ्वी हे ग्रह, ग्रहमंडळ व विश्वातील ज्ञान आपणास वेदामुळेच झालेले आहे. सतयुगामध्येच्या वेदांची निर्मिती सप्तऋषींनी करून ठेवून सतयुग हे सर्व युगांमध्ये श्रेष्ठ व पुण्यवान असे आहे. सतयुगामध्ये मानवाचे आयुष्य हे 1 लाख वर्ष होते, तर सतयुगाचा कालखंड हा 17,28,000 इतका आहे. व या सतयुगामध्ये खऱ्या अर्थाने मानव जातीचा विकास झाला. आपण कसे राहावे, पुण्य पाप कशाला म्हणतात, कुटुंब व्यवस्था म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, प्राणी मात्रा म्हणजे काय, पृथ्वी म्हणजे काय, सूर्यचंद्र म्हणजे काय, ग्रह म्हणजे काय व ब्रह्मांड म्हणजे काय याचे ज्ञान झाले. असा सतयुगामध्ये 100% पुण्य होते तर 0% पाप होते. म्हणून सतयुगाचा कालखंड खूप मोठा होता, कारण सत्य म्हणजे पुण्य आहे व पुण्यातच सत्य व सत्यात पुण्य समाविष्ट आहे. त्यामुळे सत्य म्हणजे पुण्य असून जोपर्यंत पुण्य राहील तोपर्यंत ही सृष्टी म्हणजे आपली पृथ्वी राहणार आहे. सतयुगामध्ये मानवी जीवाचे आयुष्य खूप मोठे, शांततामय, खूपच सुंदर, शांतिप्रिय, सत्यवादी, पापविरहित, सुखद असे पुण्याचे जणू भंडारच असे ईश्वर रूपी होते.
सतयुगामध्ये वेदातील उल्लेखाप्रमाणे विशेष म्हणून सतयुगामध्ये अनेक ऋषीमुनी व परमेश्वराच्या विश्वनिर्मात्याच्या मानव प्रजातीच्या कल्याण हेतू अनेक अवतारांची व वेदांची रचना असे मुख्य कार्य आहे. सतयुगामध्ये जवळजवळ पूर्ण जीव व जीवात्म्याच्या उत्पत्तीचे मूळ रहस्य असून उर्वरित तीन युगांमध्ये त्यांचे फक्त आत्मा रूपाने येणे जाणे आहे. खऱ्या अर्थाने प्राणी मात्रा व सर्व जीवांचे उगमस्थान हे सतयुगी असून सर्वांचा शेवट हा कलियुगी आहे. सतयुगामध्ये परमेश्वराने विश्वनिर्मात्याने प्रत्येक जीवात्मा म्हणजे जीव व आत्मा यांना निर्माण केले असून जीव हा नाशवंत तर आत्मा अजरामर आहे. देह मरतो, नाश पावतो, परंतु आत्मा एका देहातून दुसऱ्या देहात म्हणजे एक जीव सोडून एक फेरा पूर्ण करून दुसऱ्या जीवनात म्हणजे दुसऱ्या फेऱ्यात नवीन जीवरूपी देहात जातो. असे हे आत्म्याचे जीवाचे कालचक्र सतत फिरते आहे. आत्मा हा अजरामर आहे. त्यामुळे सर्वच आत्म्यांची उत्पत्ती ही खऱ्या अर्थाने सतयुगातच पूर्ण झालेली असून फक्त तिचे विविध रूपाने अवतार पुढील तीन युगांमध्ये अनंत रूपाने सतत चालू राहणार व या पृथ्वीचा कलियुगाच्या शेवटी पुन्हा विश्वरूपामध्ये समाविष्ट होणार. असे हे सतयुग असून या सतयुगामध्येच आपल्या पृथ्वीचा व सृष्टीचा खरा विकास व सुरुवात झालेली आहे. सतयुगामध्ये सर्व जीव हे ईश्वराने अंशरूपी घटक होते, ज्यामध्ये सर्व पूर्णपणे पुण्यवान असे जीव व जीवात्मा राहत होते. अशा पुण्यवान अशा सतयुगाचा काळ संपून मग सतयुगानंतर पृथ्वी तलावावर थोड्या थोड्या प्रमाणात पापाला प्रारंभ झाला व सतयुगाचा काळ संपून त्रेतायुगास प्रारंभ झाला. त्रेता युगरूपी कालखंडात मानव हा खूप विकसित झाला, परंतु मानवाचे आयुष्य घटले. विश्वनिर्मात्याने सृष्टीची निर्मिती करते वेळेस स्वतः समान जो जीव बनवला, ज्याला स्वतः समान आकार, आचार व विचार प्रदान केला, तो जीव मानव रूपाने या त्रेतायुगात इतर प्राणी मात्रांवर व इतर मानवांवर अत्याचार व त्रासदायक वर्तन करू लागला व याच युगाच्या प्रारंभी पापी राक्षसी वृत्तीने जन्म घेतला. याच युगात राक्षस रूपी रावणाचा जन्म झाला व तो पाप वाढवण्याचे कार्य करून सर्व प्राणीमात्रांना व मानवांना त्रास देऊ लागला. म्हणून त्रिदेवरूपी ईश्वराला या कालखंडामध्ये मानवरूपी प्रभू श्रीराम रूपी जन्म घ्यावा लागला व संपूर्ण रामायण याच कालखंडात घडले. राम म्हणजे सत्य, राम म्हणजे पुण्य, राम म्हणजे वचन व राम म्हणजे त्याग आहे. रामायणामधून मानवी जीवनात घेण्यासारखे खूप ज्ञान आहे, परंतु सर्वात महत्वाचे म्हणजे सत्य आहे. कारण सत्य हे ईश्वर असून ते अमर आहे व ज्यावेळी सत्य या पृथ्वीवरून संपेल म्हणजे सत्यरूपी पुण्य संपेल, त्यावेळेस या पृथ्वीचा विनाश अटळ आहे. अशा या त्रेतायुगामध्ये पापाची सुरुवात होताच पापाचे प्रमाण 25% जाऊन पोहोचले व 75% पुण्य शिल्लक राहिले. म्हणून या युगामध्ये रावणरूपी पाप वाढून रामायण घडले. त्रेतायुगामध्ये मानवाचे आयुष्य घटून 1 लाख वर्षावरून 10,000 वर्षावर आले व या युगाचा पण कालखंड कमी होऊन कलियुगाच्या 3 पट म्हणजे 12,96,000 वर्ष कमी होऊन याच युगात मानवाकडून पाप घडण्यास सुरुवात झाली. मानवाने राक्षसी वृत्तीचा अंगीकार करून स्वतःला देव समजून आसुर रूपाने वावरण्यास सुरुवात केली. या युगामध्ये सनातन धर्मावर पण अनेक संकटे आली.
व ती दूर करण्यासाठी विश्वनिर्मात्याला अनेक रूपे घेऊन त्या आसुरी शक्ती पाप नष्ट करण्यासाठी अनेक जन्म घ्यावी लागली. व या युगामध्ये अनेक वाद घडून अनेक जाती, धर्म, देश, प्रदेश, मी व तू अशा अनेक प्रकारचे वाद, भूखंडावरील मालकी दावा व इतर प्राणी मात्रांवरील वाढते अन्याय अत्याचार वाढत गेले व पाप वाढण्यास, असत्य वाढण्यास मानव प्रजाती स्वतःचीच प्रगती करून इतर प्राणी मात्रांना नष्ट करण्यास सुरुवात झाली. विश्वनिर्मात्याने मानवरूपी स्वतःचे तयार केलेले मानवरूपी प्राणी या विश्वनिर्मात्याच्या सृष्टीरचनेत स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण करण्यास प्रयत्न करू लागले व इतर प्रजाती कमी होण्यास सुरुवात झाली. असे पापरूपी कृत्य सृष्टी निर्मात्याला अमान्य आहे, परंतु हे कालचक्र आहे, हे घडणारच. हे सर्व तो विश्वनिर्माता बघत असून शांतपणे हे सहन करत होता, कारण त्याच्या ईश्वराच्या इच्छेशिवाय काहीही घडत नाही. मग ते पाप असो वा पुण्य, सत्य असो वा असत्य, सर्व काही तोच असून जीवापासून ते शिवापर्यंत सर्व तोच आहे. सूक्ष्मापासून ते विश्वातील सजीवांपासून निर्जीवांपर्यंत, अणुपासून ब्रह्मांडांपर्यंत सर्व तोच परमेश्वर विश्वनिर्माताच आहे. त्यामुळे जे घडले ते सर्व त्या परमेश्वराची लीला आहे. अशा प्रकारे त्रेतायुगामध्ये मानव प्रजातीमध्ये खूप बदल घडला व मानवाचे पाप वाढत जाऊन 75% पुढे वाढायला सुरुवात झाली. 25% पुढे या ठिकाणी पाप वाढत गेले व त्रेतायुगाचा अंत होऊन प्रारंभ झाला तो द्वापर युगाला. व या द्वापर युगामध्ये पापाचे प्रमाण 50% पोहोचले व पुण्य 50% राहून द्वापर युगाची सुरुवात झाली. द्वापरयुगी कालखंडात पाप वरचेवर वाढू लागले व अन्याय, अत्याचार, काम, क्रोध, मोह, माया वाढू लागले व या कारणामुळे त्या कालखंडात महाभारत घडले. याच कालखंडात पाप हे पुण्यापेक्षा वाढून पापापेक्षा पापापुढे पुण्य कमी पडू लागले व म्हणूनच या त्रेतायुगाच्या द्वापरयुगामध्ये मानवाचे आयुष्य घटून 1000 वर्षावर आले व या सृष्टीचा कालखंड हा कलियुगाच्या 2 पटीने म्हणजेच 8,64,000 वर्षावर आला. व या युगामध्ये अनेक प्रकारचे बदल या सृष्टीत पृथ्वीवर घडले, ज्यात प्रामुख्याने अनेक धर्म, जाती, वर्ण उदयास आले. आसुरी वृत्तीमुळे अनेक युद्ध या काळात घडले. याच काळात कौरवरूपी मानव रूपातीलच एका घरातील परंतु भिन्न आचरण व विचाराने अनेक घराघरांत वाद वाढण्यास सुरुवात झाली व या वादाचे रूपांतर घोर अशा रक्तरंजित संग्रामात बदलून युद्ध रूपाने एकमेकांचे प्राण घेण्यापर्यंत पाप वाढले. अशा कौरवरूपी पापाचा नाश करण्यासाठी व पांडवरूपी सत्याला सहाय्य करण्यासाठी कृष्णरूपी अवतार धारण करण्याची वेळ याच कालखंडात भगवान रूपी ईश्वर निर्मात्यावर आली. या अवतारामध्ये भगवंताला सुद्धा खूप काही कार्य करून अनेक राक्षसी वृत्तींच्या मानवाचा संहार याच कृष्ण अवतारामध्ये करावा लागला. सत्याची बाजू धरूनच सत्यरूपी पांडवास असत्यरूपी कौरवांच्या विरुद्ध सहाय्य करून साथ द्यावी लागली व मानव जातीस दाखवून दिले की सत्याच्या बाजूने परमेश्वर विश्वनिर्माता असतोच. असत्य कितीही बलशाली विशाल असले तरी सत्यरूपी कमजोरी पण ते नाहीशी करू शकते व परमेश्वर प्राप्तीचा मार्ग पण श्री कृष्णरूपी भगवंताने याच युगामध्ये ज्यावेळेस पांडव कौरव यांचे युद्ध होणार त्या प्रसंगी गीता रूपाने सांगितला.
या युद्धामध्ये ईश्वराने कृष्ण रूपाने पांडवांना सहाय्य करून विजय केले व असत्यावर सत्याचा विजय झाला. अशा प्रकारे हळूहळू जसा काळ जात होता तसे पाप वाढत होते व काळानुसार द्वापरयुगाचा अंत जसजसा जवळ येत होता तसाच कलियुगाचा प्रारंभच होत होता व या द्वापरयुगाच्या शेवटी मग कलियुगाचा प्रारंभ झाला व कलियुगात सुरुवात झाली. या कलियुगात पापाचे प्रमाण वाढून 75% गेले व पुण्य फक्त 25% शिल्लक राहिले. त्यामुळे या कलियुगात मानवाचे आयुष्य घटून 100 वर्षावर आले व कलियुगाचा काळ घटून 4,32,000 आला. अशा प्रकारे हे चार युगाचे चक्र या 28व्या ब्रह्मांड फेरीत घडत असून आपण ज्या पृथ्वीवर राहत आहोत त्या पृथ्वीचे सतयुग, त्रेतायुग व द्वापरयुग पूर्ण झालेले असून शेवटच्या अशा कलियुगात आपण स्थित असून कलियुग सुरुवात होऊन जवळपास 5000 वर्षांचा कालावधी पूर्ण झालेला असून शेवटच्या अशा या पृथ्वीतलावर आपण मानव या रूपाने आपण जगत आहोत. अशा प्रकारे हळूहळू जसजसा कालावधी जाणार तसतसे या पृथ्वीवर पापाचे प्रमाण पुण्यापेक्षा वाढून पाप 100% होणार व पुण्य फक्त 1% शिल्लक राहणार. त्यावेळी आपले मानवाचे आयुष्य घटून 10,000 वर्षावर येणार व पृथ्वीरूपी ग्रहाचा वाढत्या मानवाच्या पापामुळे अंत होऊन पृथ्वीमध्ये स्थित असणाऱ्या ज्वालामुखी रूपी तेजदार अशा लावारसाचा स्फोट होऊन पृथ्वीचा पण बाह्य आवरणाचा पडदा फुटून पृथ्वी लोप पावणार. अशा प्रकारे या चालू असणाऱ्या 28व्या युगाचा अंत होऊन परत ब्रह्मदेव ईश्वर रूपाने या ब्रह्मांडात नवीन पृथ्वी निर्माण करून प्रत्येक आत्म्याला त्या पृथ्वीमध्ये नवीन सतयुगात स्थान देऊन नवीन पृथ्वीची रचना करून त्रिदेव रूपाने सांभाळ व अंत करणार. हे चक्र सतत घडणारे असून याचा ना आधी आहे ना अंत, म्हणून या आपण राहत असणाऱ्या कलियुगात वाढत्या पापामुळे अंत निश्चित आहे. सतयुग असेल किंवा त्रेतायुग किंवा द्वापरयुग या युगांमध्ये तर ईश्वर विश्वनिर्माता स्वतःचा अवतार घेऊन पापाला संपविण्याचे कार्य करत होते, परंतु या चालू कलियुगात अवतार घेणे वाढलेल्या पापामुळे देवाला शक्य नाही. म्हणून त्यांचे स्वरूप म्हणून त्यांचे अंश म्हणून मानवरूपी देहामध्ये अनेक साधू संतांच्या रूपाने या कलियुगात भगवंत येत जात असून त्यांचे अस्तित्व साधू संतांच्या रूपाने या कलियुगात पण स्थित आहे. अशा साधू संताने या कलियुगात वाढत्या पापाला रोखण्यासाठी व पुण्याचा एकमेव मार्ग सांगितला व सांगत असून तो मार्ग म्हणजे आध्यात्मिक ज्ञान असून आध्यात्मिक ज्ञानाच्या प्राप्तीमुळे मानव हा पापापासून दूर होऊन पुण्याकडे वाटचाल करेल व पृथ्वीच्या व स्वतःच्या होणाऱ्या वाढणाऱ्या अंताला लगाम लावून ईश्वर प्राप्तीकडे मोक्षाकडे वाटचाल करेल व पुण्यवान बनेल. हेच अध्यात्माचे ज्ञान सत्य व ईश्वरीय असे दिव्य ज्ञान असून हेच ब्रह्मज्ञान आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या असणाऱ्या या हिंदू धर्मज्ञान या अध्यायाला हा अर्धाच अध्याय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. तर याला अध्याय भाग 1 अशा प्रकारचे नाव देऊन आपण या ठिकाणाला याला थांबू, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल.
याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उर्वरित, ज्याला आपण हिंदू धर्मज्ञान भाग 2 अशा प्रकारचे नाव देऊ व तो नंतर या ठिकाणी घेऊ. मित्रांनो, या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी जे आळंदीमध्ये आजान वृक्षाखाली ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरामध्ये बसून हे जे लिखाण केलेलं आहे ते लिखाण या ठिकाणी मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या ब्रह्मज्ञान या ग्रंथामार्फत आपल्यापासून या ठिकाणी प्रचार व प्रसार करावा या हेतूने हे लिखाण करून हा ग्रंथ सुद्धा मला लवकरात लवकर या ठिकाणी तयार करायचा आहे. तरी मित्रांनो, आपण जास्तीत जास्त या व्हिडिओला पुढे याचा प्रचार व प्रसार करावा एवढी आपल्याला विनंती करतो व या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरिमाऊली.